तर नमस्कार मित्रांनो, तर आपलं आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता आपले म्हणजे जे भिंत राहिले होते पूर्ण, ते आपण पूर्ण बांधून, पूर्ण भिंत बांधून हे घेतले मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, हे जे होते ते पण पूर्ण भिंत बांधून घेतलेले आहे मित्रांनो. आणि आता फक्त पत्रे ठेवायचे बाकी आहे. हे आहे एक रूम. तर मित्रांनो, हा एक आहे रूम आपला, हा एक नंबरचा रूम आहे आणि हा एक रूम आहे मित्रांनो. इथं पडदे वगैरे ओतून घेतले आणि पूर्ण वरती भिंत झालेली आहे. आणि पाहू शकता तुम्ही, हा एक रूम आहे आपला. इथं पडदे ओतून घेतले, भिंत वगैरे बांधून घेतले. हा एक रूम आहे आणि हा एक रूम आहे मित्रांनो. पाहू शकता, असे आपले तीन रूम आहे मित्रांनो. असं आपले घरचं काम झालेले पूर्ण. हा एक रूम आहे मित्रांनो, जेणेकरून आपलं हे इथं पाणी आपण प्लास्टर वगैरे आपण केलं जाईल, त्यासाठी आपण हे पाण्याच्यासाठी खाली तालपत्रे टाकून पाणी साठवून ठेवलेले आहे. आणि ही जी भिंत आहे, ही एक रूम आहे मित्रांनो इथं. आणि परत इकडचं असं परत हा एक रूम आहे मित्रांनो आपलं. इथं परत पडदे ओतलेले आहे डबे ठेवण्यासाठी. ही एक भिंत आहे, ते पण पूर्ण झालेले आहे आणि हे पडदे ओतून ठेवलेले आहे. आणि हे परत एक भिंत आहे, ही तिसरी भिंत आहे मध्ये आणि हे पडदे ओतून ठेवलेले आहे. आणि हा एक रूम आहे मित्रांनो. हा एक रूम असं आहे, आपले सहा रूम आहेत मित्रांनो, असं लहान लहान. असं पद्धतीने आपलं पूर्ण घर फायनल झालेलं आहे मित्रांनो. आणि घर बांधलं गेलेलं आहे पूर्ण. आता पत्रे ठेवायचे बाकी, आपण पत्रे ठेवणार आहे काही दिवसांनी. पण आपलं सगळं शेतातले पेरणीचे कामं चालू असल्यामुळे सध्या आपलं कामं शेतामध्ये चालू आहे मित्रांनो. हा एक ओटा आहे, एवढा मोठा ओटा बांधला आहे. हा ओटा काढलेला आहे एवढं मोठं मोठं. आणि हा एक दरवाजा आहे, तिकडे एक खिडकी आहे, हा एक दरवाजा आहे, इथे एक असं खिडकी मित्रांनो. असं पद्धतीने आपलं एक छोटंसं घर तयार झालेलं मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.